या पाण्यामुळे किती गो बाया नुकसान होतंय.
काय झालं आता आणखी?
पाणी असल्यामुळे काय चालतंय का काय?
अगं हे आत्ताशी वरचंही केलंय, पाया झालाय, त्याला जरा भिजवावं लागतं का लगेच?
तुम्हाला भिजवू का?
मला भिजवते बघ, हे असलंच काहीतरी बोलते.
तुम्हाला आंघोळीला पाणी कमी पडलं पाहिजे, मग त्याला पाणी भरपूर येईल. तुमच्या आंघोळीच्या पाण्यामुळे तर त्याला पाणी येईल.
तूच म्हणते की आता वर्ष वर्ष आंघोळ करत नाही ना.
फुलं सुद्धा गं बाई वाळून वाळून गेली. काय करावं काय कळणच झालंय, है ना हो?
अजून दोन चार खेपा लागते ते बघ ह्याला, तेव्हा ही पूर्ण पाया होते.
हो ना.
कुठं गेलती तू बाजारला? का ग बाया?
कुरकुरे, बिस्कुट, पाव घेऊन आली.
हां, कॅन बी रिकामच आहे आपला आज.
पाणी तुम्हाला कमी नाही हो, आणि आंघोळीला पाणी पुरतंय.
म्हणजे माझ्या चार तांब्यानं तुझं एवढं वाचतंय वेग लागली सगळ्या लय परपंच करून दाखवायला लागली.
मग काय, घराला पाणी मिळतंय, फुलासनी पाणी मिळतंय, झाडाला पाणी मिळतंय. तुम्ही जाता आणि बाथरूमात का नाही चार चार बादल्या अंगावर घेता, म्हणून तसं होतंय.
चिक्कू आल्यात बघ, चिक्कू चिक्कू कसलं भारी आले ते.
अहो, तुम्हाला काय सांगायचं, चिकू सगळं कोणी पळवून नेलं बघ.
बरोबर नाही तर आणखी बार काय ते काय भर यायचं आहे त्याचा आणखी, तवरच पळव
होय, आणि ते कवा पिकाचं?
ते काय त्याला एक महिना जातो.
होय भया, तिथं मोठं मोठं आले, पण माझ्या उंचीला येतच नाही अहो.
एक आहे मोठा
No, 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 no.
मला येत असेल काढा.
नको काढू,
हो का, मला येत असेल काढा, मी तुम्हाला लगेच काढून दिला असता.
मला नाही खायचा चिकू.
राहू दे, नका खाऊ.
चिकू खाल्लं की माणूस चिकूच राहतं.
मग तुम्ही चिंगूच आहे, चिंगूट मारवाडीच आहे.
हां तर मारवाडी केलं मला लगेच.
चिंगूट संसाराचा वर चिकू, खाली तुम्ही.
हां अजून काय राहिलं का?
काढा की वर जाऊन.
नाही बाबा, मला नाही येत, हातपाय मोडल माझा.
अहो काढा. नाही मोडत, लय ठिकाणी मोडत नाही, एका ठिकाणी मोडतोय, मोडला तर. जावा काढा लवकर.
शाबास, म्हणजे मी बसू दे घरी, मग खायचं काय?
अहो मला खाऊ वाटायला लागलाय चिकू.
चिक्कू चिक्कू करू नको बरं का.
चेंगट पोटाचा नवरा चिकू बी खायला देत नाही.
हे शिवाय देते काय मग?
एक तर एवढ्या रानात आणलं भुका लागले त्या. चढ घ्या, घ्या लवकर.
नाही घेणार मी. अगं मला चढता येत नाही त्याच्यात,
अहो खाली छोटा आहे नाही तर मी लगेच काढून तुम्हाला दिला असता.
माझ्या पायात बुट येतं.
पाडतरी चढा, काय नाही होत बूट बीट काय. कुणी काढाय सांगले, पायातलं बूट काढायच नाही. हे कमी माझी कशी चप्पल काढून ठेवते.
अगं चप्पल काढणं आणि बूट काढणं फरक असतो.
अहो त्याच्या नुसत्या लेसा तोडा आणि गाडा.
लेसा तोडा पुन्हा काय करू, फरफर फरफर जाऊ का मग खरा खरा रस्ता झाडत.
काढा हो, चढा चढा. कसला घोडा आहे बघा.
अगं जरा पेकू दे त्याला.
नाही तर मला नाही चिकू दिला तर आंबा काढून द्यायचा.
माझ्या बाण आंबा आणला होता का ह्या टायमाला?
मग नाही द्यायचं होत तर मग ह्या चिकू तर द्यायचा.
उन्हाळ्यात असतो आंबा.
मग तुम्हाला म्हणून हाय ती मागटलंय, नाही ती मागटलंय का?
बाजारात जाऊ आपण घेऊ. ह्याच्यावर झाकलं नाही ते तसं सगळ्या उघड्या त्या रिंगा. हो काय हो, लक्ष कुठं असतं तुझं?
असलंच करता तुम्ही, मुद्दाम मला देत ना, मला माहिती आहे.
लक्ष कुठं असतं तुझं? जरा मळ्यात आल्यावर केल्यावर जरा बघत जा की इकडे.
जाते, राहू दे.
चालली बाबा रुसून, ही असली बाई आमची. अगं ए थांब की.
चिकू काढून देता का मग?
चिकू.
देते का नाही?
चिकू नाही तुला, दुसरं काहीतरी घेतो, चल.
काय?
लिंबू घेऊ आपण, लिंब.
लिंबू लिंबू का तुमच्या उतरून टाकायचं, वाळून टाकायचं.
दुसरं काय बोलते ते नेम नाही.
चिकू खावडते तर चिकू देत नाही तो.
राहू दे, चल चल जाऊ आपण.